आज उपकेंद्र निवघा येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत किशोरवयीन मुली, गरोदर माता, वयोवृद्ध महिला यांची तपासणी करण्यात येणार आहे. याच्यामध्ये किशोरवयीन मुलींना आहाराविषयी मार्गदर्शन, गरोदर मातांची आरोग्य तपासणी, त्याचबरोबर जे काही वयोवृद्ध महिला आहेत त्यांच्या कर्करोगाची सुद्धा तपासणी इथं आयोजित केलेली आहे. आपण महिलांची VIA तपासणीसुद्धा आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी नांदेड येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा मुरमुरे या आपल्याला या कार्यक्रमासाठी लाभल्या आहेत. या कार्यक्रमाअंतर्गत सर्व महिला जे महिला आहेत, मुली आहेत, त्यांची आरोग्य तपासणी करणार आहोत आपण त्यांना आणि त्यांना औषध उपचारसुद्धा करणार आहोत. त्याउपर काही संदर्भ सेवेची गरज पडल्यास उद्या उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे संदर्भित सेवा रुग्णांसाठी भव्य असं आरोग्य शिबिरसुद्धा आयोजित केलेलं आहे.
मी स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत आज निवघा येथे आले आहे. या ठिकाणी मी सर्व किशोरवयीन मुली, गरोदर माता, ज्या मधल्या वयाच्या ज्या बायका आहेत त्या आणि म्हाताऱ्या बायका सगळ्यांच्या तपासण्या केल्यात. तर ज्या गरोदर माता आहेत त्यांना योग्य वेळी योग्य तपासणी म्हणजे कधी सोनोग्राफी करायची, रक्तलघवीच्या तपासण्या कधी करायच्या याविषयी मार्गदर्शन केले. तसंच इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीसाठी मी त्यांना सल्ला दिला आहे. ज्या मध्यवयाच्या बायका आहेत त्यांना मी स्तनांचा कॅन्सर, गर्भपिशवीचा तोंडाचा कॅन्सर याविषयीची माहिती दिली आणि तशा त्यांच्या तपासण्या केल्या आहेत. ज्या किशोरवयीन मुली आहेत त्या सगळ्याच मुलींना मी आहाराविषयी सल्ला दिला आहे. तसंच पाळी आणि पाळी दरम्यान घेणं म्हणजे कोणती काळजी घ्यायची याविषयी त्यांना माहिती दिली आहे. अशा सगळ्या माझ्या ज्या महिला मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांना मला हे सांगावंसं वाटतं की आजच्या काळामध्ये असं झालं आहे की स्तनांचा कॅन्सर आणि गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर हा वाढीस लागला आहे. म्हणजे जो स्तनांचा कॅन्सर आहे तो मृत्यूचं पहिलं कारण आहे स्त्रियांच्या मृत्यूचं, आणि गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर हे दुसरं कारण आहे स्त्रियांच्या मृत्यूचं. तर हे आपल्याला टाळता येऊ शकतं, त्याची योग्य वेळी तपासणी करावी लागते. हे जे गुप्तरोग आहेत म्हणजे जसं पांढरं पाणी जाणं किंवा इतर काही लाल पाणी जाणे, पांढरं पाणी जाणे, ओटीपोटात दुखणे, ह्या सगळ्यांसाठी त्यांनी वेळीच दाखवून घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी काही तपासण्या असतात ज्या अत्यंत आवश्यक असतात, जेणेकरून आपल्याला पुढे होणारा कॅन्सर आपण कळू शकतो आपल्याला आणि आपण योग्य वेळी योग्य उपचार देऊ शकतो. तर अशा सगळ्या माझ्या मैत्रिणींना सांगेल की तुम्ही ह्या तपासण्या करून घ्या. मी आज तुमच्या इथे आली आहे, जर तुम्हाला असे कोणते आजार असतील तर मला तुम्ही आत्ता येऊन सांगू शकता आणि मी त्या पद्धतीने तपासणी करून घेईन.